नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. pusad शहरात सध्या चोरी करणारी टोळी ही सक्रिय झालेली आहे. आता यामध्ये किती मेंबर आहे आणि कशा प्रकारे ते चोरी करत आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. परंतु pusad शहरामध्ये ठिकठिकाणी ह्या चोरीच्या घटना उघडकीस येत आहे. घरफोडी, दुकानफोडी, वस्तूंची चोरी अशा प्रकारच्या घटना ह्या आपल्या pusad शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर घडताना आपणास दिसत आहे. पुसदकरांनो सावधान, जर तुम्ही आपले घर मोकळे सोडत असाल, कोणालाही माहिती न होता, कोणालाही त्या ठिकाणी न बसून जाता जर तुम्ही तशा प्रकारचे काही कृत्य करत असाल तर नक्कीच तुम्हाला एक मोठा धक्का बसू शकते. नुकतंच वालतूर येथे एक कुटुंब जे त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी गेले होते, ज्या दिवशी गेले त्याच दिवशी त्याच रात्री संपूर्ण घर हे फोडण्यात आले. फोडण्यात आले म्हणजेच घरामधले पूर्ण सामान हे अस्तव्यस्त झाले. त्या संबंधीचे आपल्याजवळ व्हिडिओ सुद्धा आलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जे चोर आहे, जे चोरी करणारे व्यक्ती आहे त्यांनी कशा प्रकारे घरातील सामानाचा नासोडा केला. सुदैवाने त्या घरामध्ये पैसे नव्हते म्हणून जे चोरी करणारे व्यक्ती आहे त्यांच्या हाताला काहीही लागले नाही. परंतु त्या एरियामध्ये, वालतूर एरिया, भोजला एरिया, त्या एरियामध्ये आणखीही चोरीच्या घटना या घडल्याची माहिती आम्हास मिळालेली आहे. आणि pusad शहरामध्ये ठिकठिकाणी चोरीच्या घटनेमध्ये हे मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली दिसत आहे. त्यामुळे पुसदकरांनो सावधान, हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठीच होता. जर तुम्ही कोणालाही न सांगता आपले घर सुरक्षित न करता बाहेर जात असाल तर तुम्हाला मोठा धक्का बसू शकते. आता पोलीस प्रशासनासमोर एक मोठे आव्हान निर्माण झालेले आहे. आपण बघत आहे की वेळोवेळी आपल्या pusad शहरामध्ये चोरीच्या घटना या घडत असतात. आता मागे सुद्धा जे सोनार लाईन आहे त्यामध्ये सलग 3 ते 4 दुकान हे एका पाठोपाठ एक एकाच रात्री फोडले गेले होते. आता ते चोर कुठलचे आणि त्यांनी तो प्लॅन कसा आखला हे अजूनही बाहेर आले नाही. परंतु काही जण म्हणत होते ते दिग्रसचे, काही जण म्हणत होते ते आर्णीचे आणि काही जण म्हणत होते की ते चोरी करून वापस त्यांच्या गावाला गेले. आता ते उमरखेड मार्ग गेले असं काही जणांचं म्हणणं होतं. परंतु या मागची पार्श्वभूमी काय, इतिहास काय हा अजूनही स्पष्ट झालेला नाही. आणि आता आपल्या pusad शहरामध्ये ठिकठिकाणी ज्या घरफोडीच्या घटना घडत आहे हे एक मोठी धक्कादायक आणि चिंतेची बाब आहे. मी माननीय पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी जातीने या विषयाकडे लक्ष द्यावे आणि जेही कोणी चोरी करणारी टोळी असेल त्यास तात्काळ पकडून कठोरात कठोर शिक्षा करावी. आणि पुसदकरांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सावधान, जर तुम्ही तुमचे मौल्यवान वस्तू घरात ठेवून मोकळे जात असाल तर तुम्हाला, तुमच्या परिवाराला हा मोठा धक्का बसू शकतो. बरेच अशा गोष्टी आहे ज्या सुरक्षित ठेवायला पाहिजे, त्याच्या सर्व उपाययोजना तुम्ही करायला पाहिजे. आता ते तुमचा वैयक्तिक प्रश्न, परंतु एक चॅनल मार्फत जनजागृती करण्याचं माझं काम आहे आणि मी ती करत आहे. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.